Hello everyone, welcome back to Hemlata's Lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात तर मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला की आपण वेगळे वेगळे साठवणीतले प्रकार करतो. त्यातलाच प्रकार म्हणजे sabudana, bhagar व बटाट्याची chakli. तर आज आपण ह्याच चकल्या योग्य प्रमाणात व कुरकुरीत खुसखुशीत कशा बनवितात ते आपण बघणार आहोत. ह्या चकल्या तुम्ही उपवासासाठी वर्षभर स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. अनेक जणींच्या चकल्या ह्या तुटतात, तर अजिबात न तुटता ह्या चकल्या कशा बनवितात ते आपण आज बघणार आहोत. chakli न तुटण्यासाठी आपण कुठलं सिक्रेट इंग्रेडियंट वापरणार आहोत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकदा बनवून वर्षभर उपवासात खाता येणारी ही chakli खायला अगदी चविष्ट लागते, करायलाही अगदी सोपी आहे. तर आपण आधी bhagar स्वच्छ मी निवडून धुवून घेतला आहे. तर दोन तीन पाण्याने मी अगदी स्वच्छ धुवून घेतला bhagar. त्याआधी मी रात्रीला sabudana दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला. नंतर त्यामध्ये sabudana बुडेल एवढे पाणी ठेवले व रात्रभर भिजवून घेतला. बघू शकता तुम्ही इथे मी sabudana दाबून बघत आहे, तर तो अगदी मऊसूत असा नरम झालेला आहे. इथे मी chakli करायला दीड किलो sabudana घेतलेला आहे, तर एक किलो बटाटे व अर्धा किलो bhagar घेतली आहे. ह्या प्रमाणात मी हे सर्व साहित्य घेतलेले आहे. आता मी गॅसवर एक जाड बुडाचं पातेलं ठेवणार आहे, त्यात आपण bhagar शिजवणार आहोत. जर तुम्ही दोन वाट्या bhagar घेतली असेल तर चार ते पाच वाट्या पाणी टाकायचं आहे त्यामध्ये आणि bhagar छान शिजवून घ्यायची आहे. bhagar शिजवताना त्यामध्ये मीठ टाकायचं आणि लो फ्लेमवरती bhagar शिजवून घ्यायचा आहे. आणि चकलीला तिखटपणा येण्यासाठी मी इथे हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे उपवासाला तिखट चालत असेल तर तुम्ही तिखटसुद्धा घालू शकता यामध्ये. ह्या चकल्या करताना बऱ्याच जणींना अडचण कुठे येते ती म्हणजे मिश्रण चांगलं बांधलं जात नाही. तर मी मगा सांगितल्याप्रमाणे एक सिक्रेट सांगणार होते तुम्हाला, तेच इथे सांगणार आहे की खिचडीला भिजवतो त्यापेक्षा जरा जास्त मऊ असा sabudana आपल्याला भिजवायचा आहे. बहुतेक आपल्या मैत्रिणी काय करतात की हा sabudana असाच वापरतात, परंतु मी इथे जरासा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे, फक्त अगदी दोन ते तीन सेकंद. sabudana जास्ती बारीक व्हायला नको, असा थोडासा फुटला गेला म्हणजे झालं. चकलीला छान बाइंडिंग येईल त्यामुळं.
आता bhagar शिजवण्यासाठी जे आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं त्याला छान उकळी आलेली आहे आणि धुवून ठेवलेला bhagar आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि छान शिजवून घेणार आहोत. आता मी इथे दीड किलो साबुदाण्यासाठी एक किलो batata घेतलेला आहे. तर बटाटे मी छान धुवून घेतले स्वच्छ आणि उकळून घेतले आणि आता मी ते छान किसून घेतलेले आहे. त्यामुळे काय होईल की शिजवताना त्याच्या गुठळ्या होणार नाही कुठेच. आता आपण इथे बघूया आपला bhagar शिजला आहे की नाही ते. तर भगरमध्ये थोडं पाणी कमी झालेलं आहे, तर वरूनसुद्धा तुम्ही थोडं पाणी टाकू शकता. मध्ये मध्ये थोडा फिरवून घ्यायचा bhagar. तर इथे मी असं दाबून बघितला तर तो थोडा शिजायचा होता, म्हणून मग थोडं त्यामध्ये अजून पाणी टाकलं मी आणि परत शिजू दिला. तर इथे बघू शकता तुम्ही sabudana आणि batata आपला तयार आहे, किसून ठेवलेला batata. तर आता आपण बघूया bhagar झाला की नाही. त्याआधी याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे जिरं, तीन ते चार चम्मच मी मीठ टाकलेलं आहे आणि आपण बारीक करून ठेवलेली हिरवी मिरचीचं वाटण जे आहे ते सुद्धा आपण टाकणार आहोत. आणि इथे आता आपली bhagar बघूया शिजली की नाही, असं दाबून बघायचं. भगरीचा दाणा असा नरम झाला की समजायचं bhagar झालेली आहे. आणि आता मी यामध्ये आधी sabudana टाकत आहे, तो छान मिक्स करून घेते गरम गरम भगरमध्ये, जेणेकरून तोही छान शिजला जाईल. आणि त्यानंतर मग आपण किसून ठेवलेला जो batata आहे तो टाकूया. हे सर्व मिश्रण गरम गरम असतानाच त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं शिजलं जाईल. जेव्हा आपण हे सगळं मिक्स करत असतो तेव्हा गॅसची फ्लेम छोटी करायची आणि त्यावरती हे शिजू द्यायचं. आणि छान एकजीव झालेलं आहे आपलं हे मिश्रण. आता आता मी पातेलं खाली घेतलेलं आहे आणि आता एका परातीमध्ये सगळं काढलं आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि छान असं चुरून घ्यायचं. मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याला सात ते आठ मिनटं छान मळून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणाला असंच खूप वेळ ठेवायचं नाही, लगेच चकल्या करायला घ्यायचं. मी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही जर घेतलं तर chakli अजिबात कुडकुडीत होणार नाही, तर खुसखुशीत होईल. sabudana भिजवताना पाणी जास्ती झाले तरी चालेल, कमी व्हायला नको. अगदीच कोरडा sabudana नको. आपण नेहमी काय करतो की sabudana तसाच घेतो आणि त्यामध्ये batata किसून घेतो आणि त्याला इतकं मळतो की ते बाइंडिंग चांगलं येईल म्हणून.
त्यामुळं हात दुखून येतो. तर इथे मी फक्त एक जास्तीची स्टेप केली आहे, ती म्हणजे sabudana मिक्सरला फिरवून घेतला, त्यामुळे मिश्रणाला चांगलं बाइंडिंग आलं, खूप जास्त मळत बसावं लागलं नाही आणि sabudana अख्खा राहत नाही, त्यामुळे chakli पाडताना चकलीसुद्धा तुटत नाही. चला तर मी आता चकल्या पाडायला सुरुवात करत आहे. हा साचा घेतला आहे मी, कोणी याला सोऱ्यासुद्धा म्हणतात. मी दोन प्रकारचे साचे घेतलेले आहे. तर याला तेल वगैरे लावायची काही गरज नाही. मी पाण्याचा हात लावून घेतला आहे आतमधनं आणि त्यामध्ये मिश्रण छान भरून घेतलं आहे. मिश्रण छान दाबून भरायचं आहे. चांगलं दाबून भरलं म्हणजे chakli पाडताना chakli तुटणार नाही. एखाद्या पॉलिथिनवर किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती तुम्ही ह्या चकल्या लहान मोठ्या अशा आकाराच्या, तुम्हाला ज्या आकाराच्या पाहिजे तशा तुम्ही पाडू शकता. मी पॉलिथिनवरतीच चकल्या पाडणार आहे. पॉलिथिनवरती थोडं पाण्याचा हात घेऊन घ्यायचा आणि त्यानंतर चकल्या पाडायच्या. असं थोडं पाणी एकसारखं करून घ्यायचं, अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं. आणि बघू शकता इथे तुम्ही बाइंडिंग खूप छान झालेलं आहे, त्यामुळे आपल्या चकल्यासुद्धा खूप छान पडत आहेत. इथे तुम्हाला मी एक टीप सांगत आहे की chakli पाडताना साचा खूप उंच उचलायचा नाही, त्यामुळे काय होईल की तार लांबेल व chakli तुटू शकते. छान चकल्या पाडून झालेल्या आहेत. ह्याला आपण आता दोन ते तीन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेऊया. तर इथे मी चिप्ससुद्धा केलेले आहे. तुम्हाला आलू चिप्सची recipe पाहिजे असेल तर मला नक्की कळवा. दोन ते तीन दिवस छान उन्हामध्ये वाळवल्यानंतर ह्या चकल्या खाण्यासाठी तयार आहेत. आता मी एका कढईमध्ये छान तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला आता या चकल्या मी तळून दाखविणार आहे की कशा झालेल्या आहेत ते. तेल छान तापल्यावरतीच चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर एकदम थंड तेलामध्ये chakli टाकायची नाही, त्यामुळे आपली chakli कडक होईल आणि ती अशी फुलून वर येणार नाही. बघू शकता तुम्ही अशा दुप्पट अशा फुगलेल्या आहेत चकल्या. मी सांगितल्याप्रमाणे योग्य प्रमाणात जर तुम्ही सगळं घेतलं साहित्य तर तुमची chakli कधीही फसणार नाही. बघू शकता छान हाताने सुद्धा अशा तुटत आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, ही recipe आपल्याला कशी वाटली मला नक्की कळवा. परत भेटूया आपण.